1 ते 20 पर्यंतच्या घनसंख्या. मागच्या व्हिडिओमध्ये आपण 1 ते 20 पर्यंतच्या वर्गसंख्या पाहिल्या. तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. 1चा cube 1, 2चा cube 8, 3चा cube 27, 4चा cube 64, 5चा cube 125, 6चा cube 216, 7चा cube 343, 8चा cube 512, 9चा cube 729, 10चा cube 1000, 11चा cube 1331, 12चा cube 1728, 13चा cube 2197, 14चा cube 2744, 15चा cube 3375, 16चा cube 4096, 17चा cube 4913, 18चा cube 5832, 19चा cube 6859, 20चा cube 8000. Video कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.